ही पावलांची पेर आहे, म्हणजे डावं पाऊल आणि उजवं पाऊल. हे डावं पाऊल आहे मोठं. आता तुम्ही जे पाहत आहात हे उजवं पाऊल आहे. माझ्या वडिलांना या जन्मामध्ये हा जो कृपाप्रसाद मिळालाय यासाठी आणखीन एक मोठं रहस्य त्यामागे दडलेलं आहे, ते म्हणजे मित्रांनो, आणि हे सत्य सद्गुरुचरणी लीन झाल्यानंतर आपोआप समजायला लागतं. तर माझ्या वडिलांच्या मागचा जन्म हा नृसिंहवाडीचा होता. नमस्कार, मी अक्षय मदन कुलकर्णी तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो श्री स्वामी समर्थ मठ कसबा पेठ पुणे या यूट्यूब चॅनलमध्ये. मागील दोन भागांमध्ये आपण ह्या मठाच्या इतिहासाविषयी, त्या पावलांविषयी बोललोय. अजूनही आपण त्या इतिहासाविषयी बोलणार आहोत, पण त्याविषयी सुरू करण्याआधी चला तर एकदा महाराजांच्या पावलांचं दर्शन घेऊया. या मागे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तीन ठिकाणी जी पावलं उमटलीत तर ती पावलं बघूया. पहिले इथे ही पावलांची पेर आहे, म्हणजे डावं पाऊल आणि उजवं पाऊल. आपण जर नीट लक्ष दिलं तर पावलांचा हा जिथं पावलांचे ठसे उमटलेत महाराजांचे तो रंग वेगळा आहे आणि दगडाचा हा हा रंग वेगळा आहे. म्हणजे दगडाचं मूळ टेक्स्चर हे आहे जे तुम्हाला दोन्हीही बाजूला दिसेल. हे डावं पाऊल आहे मोठं. साधारण ह्या पावलाची पावलाचं माप जर घेतलं तर हे तेरा इंचापेक्षा लांब आहे आणि त्या शिळेवरती ते एकच डावं पाऊल उमटलंय. या पावलाला सुद्धा आपण बघू शकता की पावलाचा जो ठसा उमटलाय त्याचा रंग वेगळा आहे आणि बाजूचा मूळ दगडाचा रंग वेगळा आहे. दगडाचं टेक्स्चर पूर्ण वेगळं आहे. आता तुम्ही जे पाहत आहात हे उजवं पाऊल आहे. हेही या शिळेवरती एकच उमटलंय. हे साधारण सात ते आठ वर्ष वयाच्या मुलाचं जेवढं पाऊल असेल त्या मापाप्रमाणे आहे.
तर जसं तुम्ही पाहिलं त्या दगडांवरती जी पावलं उमटलीत, हा दगड हा काही मूर्तीसाठी वापरण्यात येणारा दगड नाही. मूर्ती किंवा आपण अनेक मंदिरांमध्ये बघतो की जिथं परमेश्वराची पावलं अशी दगडामध्ये घडवलेली असतात, तो काळा पाषाण असतो किंवा संगमरवर असतो, पण हा दगड म्हणजे तसा नाही. हा पूर्वीची घरं बांधण्याची जी पद्धत होती त्यासाठी जो वापरला जाणारा दगड आहे बांधकामातला, तो हा दगड आहे. या वास्तूमध्ये पूर्वीचं जे फ्लोरिंग होतं दगडाचं, जसं आज आपल्या घरी आपण टाईल्स वापरतो, वुडन फ्लोरिंग करतो, तसं ह्या वास्तूमध्ये जे असलेलं पूर्वीचं दगडाचं फ्लोरिंग आणि त्या दगडांवरती महाराजांनी उमटवलेली पावलं जी तुम्ही आता प्रत्यक्ष पाहिली. ह्या पावलांमागचा इतिहास हा खूप वास्ट आहे, खूप मोठा आहे. एका जन्मामध्ये कुठल्याच साधकाला हे शक्य होत नाही. अहो, तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहोत, आपण काही अवतारी पुरुष नाही. परमेश्वराचा अंश जरी आपण असलो तरी आपण अंशावतार नाही. तसंच मदन मधुकर कुलकर्णी अर्थात माझे वडील, माझ्या वडिलांना या जन्मामध्ये हा जो कृपाप्रसाद मिळालाय यासाठी आणखीन एक मोठं रहस्य त्यामागं दडलेलं आहे, ते म्हणजे त्या जीवात्म्याची साधना ही त्याच्या ह्या आधीच्या जन्मातली सुद्धा होती. होय, समजायला पटायला अवघड आहे, पण हे सत्य आहे मित्रांनो. आणि हे सत्य सद्गुरुचरणी लीन झाल्यानंतर आपोआप समजायला लागतं. तर माझ्या वडिलांच्या मागचा जन्म हा नृसिंहवाडीचा होता. नृसिंहवाडीला तिथल्याच एका पुजारी कुटुंबात माझे वडील होते, जन्माला आले होते. त्या जन्मामध्ये तिथे जी सेवा घडली, त्या जन्मामध्ये घडलेल्या सेवेतून जे काही अनुभव त्या जीवाने घेतले, त्यामुळं त्या जीवाचं प्रेम, भक्तिरूपी वासना सद्गुरू चरणी जडली. वडिलांचा तिथं पूजेचे साहित्य विकण्याचा व्यवसाय सुद्धा होता आणि ते पुजारीही होते. त्या व्यवसायामुळे सुद्धा त्यांच्यात आणि सद्गुरूंच्या चरणामध्ये अंतर पडत असे. पण त्या जीवात्म्याची निष्ठा सद्गुरुचरणी इतकी प्रखर होती, इतकी प्रखर होती की त्याला मनातून सतत असं वाटतं की मला माझ्या सद्गुरूंचे पाय सोडून कुठेही जायचं नाही, असं मला काहीही नको, किंवा मला असं अशी जागा हवी की जिथून मी आणि माझ्या सद्गुरूंचे पाय, बस एवढंच असेल, मला तिथून कोणी जा म्हणणार नाही, किंवा मला जोपर्यंत मला वाटत नाही तोपर्यंत मला तिथून उठायची वेळ येणार नाही. तीच वासना घेऊन, तीच भक्ती घेऊन त्या जीवात्म्याने त्याच्या मागच्या जन्मामध्ये देहत्याग केला. यम यम वापी स्मरण भावन त्यजत्यंते कलेवर कलेवरम. ह्याचा अर्थ असा की जो जो जीवात्मा ज्या ज्या भावनेने देहत्याग करतो, शरीर सोडतो, तो त्याच भावाला, भावाला म्हणजे त्या अवस्थेला जातो, त्या अवस्थेला प्राप्त होतो.
त्या जीवात्म्याने हीच वासना की मला सद्गुरूंचे चरण हवेत, मला सद्गुरूंचे चरण हवेत, मला अशी जागा हवी की जिथून माझ्या सद्गुरूंचे पाय आणि मी, आणि ह्यातून मला कोणी उठ जा असं कोणी म्हणणार नाही. हीच वासना मनात ठेवून, हीच इच्छा मनात ठेवून त्यांनी देहत्याग केला. पुन्हा नवीन जन्म मिळाला आणि नवीन जन्मामध्ये पूर्वसंस्कार जे होते त्याला अनुसरून तो आणखीन प्रखरतेने भक्ती करू लागला. पण भक्ती करत असताना मनामधली इच्छा मात्र तीच होती की सद्गुरूंनी मला असं असं स्थान द्यावं, माझ्या मला असं कायमचं स्थान द्यावं की जिथं मी आणि माझे सद्गुरू, माझ्या गुरूंपासून मला लांब कधीही जायची वेळ येणार नाही. तशीच तो भक्ती करत गेला आणि त्या भक्तीचं फल आज आपण प्रत्यक्ष पाहिलं. मंडळी, तुमच्या मनामध्ये एक प्रश्न नक्कीच निर्माण झाला असेल की मी इतकं माझ्या वडिलांच्या मागच्या जन्माविषयी बोललो तर ही माहिती कुठून मिळाली, किंवा असं की खरंच मागचा जन्म असतो का? तर त्यासाठी आपण भगवद्गीतेचा आधार घेऊ. भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला असं म्हणतात की हा कर्मयोग म्हणजेच ही भगवद्गीता मी ह्यापूर्वी विवस्वान म्हणजेच सूर्याला सांगितली. असं ऐकल्यानंतर अर्जुनाला प्रश्न पडतो की, आणि अर्जुनाने प्रश्न विचारलाय की हे श्रीकृष्णा, तुझा जन्म अलीकडचा म्हणजे माझ्याबरोबरच्या काळातला आणि विवस्वानाचा जन्म पलीकडचा म्हणजे ह्या आधी होऊन गेलेल्या काळातला, मग मी हे कसं मानू की तूच विवस्वान म्हणजेच सूर्याला हा कर्मयोग जो आज तू मला सांगतोयस तो त्याला सांगितलास. त्यावर श्रीकृष्ण अर्जुनाला असं म्हणतात की बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परंतप. हे अर्जुना, तुझे आणि माझे ह्यापूर्वी अनेक जन्म होऊन गेलेले आहेत, मी ते सगळे जाणतो पण तू ते जाणत नाहीस. जर भगवंताचे अनेक जन्म झालेत तर आपला हा फक्त एकच जन्म असेल? नाही मंडळी, असं नाही. याविषयी आपण जाणून घेणार आहोतच. मला हे कसं कळलं, माझ्या वडिलांना त्यांच्या मागच्या जन्माविषयी कसं समजलं, पण पुढील भागामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.